नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आदरणीय श्रोते आणि माझ्या लाडक्या मित्रांनो, दिवाळीच्या सर्वांना हृदयपूर्वक शुभेच्छा. परवापासूनच दिवाळीचा सण सुरू झाला आहे आणि आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील तुम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे नवीन संकल्पांचा, नवीन पर्वाचा दिवस. माझ्या मनापासून इच्छा आहे की हा पाडवा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना आणि शेतकऱ्यांना सर्वांना माझ्या तऱ्हेने दिवाळीच्या शुभेच्छा. विशेष करून आमचे शेतकरी बांधव जे पुन्हा एकदा कठोर परिश्रम करतायत, बळीराजाच्या आलेल्या संकटाला देव दूर करो आणि आपल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात हा सण सुख, आनंद आणि समृद्धी घेऊन येवो. आता थोडी चांगली बातमी. भाऊबीजचा दिवस जवळ येत आहे आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता आणि देयके वेळेवर मिळत आहेत. सरकारने ह्या योजना कायम सुरू ठेवण्याची हमी दिली आहे. आपल्या बहिणींसाठी ही मदत मोठी आहे. ही योजना पुढेही चालू राहावी हीच आमची अपेक्षा. आता एक थोडा राजकीय मुद्दा. रोहित पवारांनी एक वक्तव्य केलं आहे की RSSवर बंदी घाला असं म्हणणं झालंय. हा मुद्दा खरोखरच दुर्भाग्याचा आहे. RSS ही संस्था अनेक वेळा संकटाच्या वेळी मदतीला धावून जाते. स्वराज्य आणि राष्ट्रभावनेवर काम करणारी संस्था म्हणून ती अनेकांना असेल. अशा प्रकारचे घोषवाक्य आणि बंदी लावण्याच्या गोष्टी समाजात तणाव निर्माण करतात. लोकशाहीत प्रत्येकाला आपला म्हणण्याचा हक्क आहे, पण त्याचवेळी आपल्याला संयमाने आणि सभ्यतेने वागणंही गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपल्या विचारमतेने काम करायचा अधिकार आहे. निवडणुका, महापालिका, पंचायत सगळीकडे लोकांच्या मताने निर्णय होतात. लोकसभा आणि विधानसभा या लोकांच्या निर्णयामुळे अनेक वेळा महायुतीचा विजय झाला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था देखील लोकांच्या पसंतीनुसार फडकेल. मित्रांनो, शेवटी हा सण प्रेम, एकतेचा आणि परस्पर आदराचा सण आहे. घरात दिवे लावा, मिठाई वाटा, आपल्या जवळच्या लोकांना फोन करा आणि दिवाळीच्या शुभेच्छा सांगा. भाऊबीजला आपल्या बहिणीला जरूर आठवा, त्या सर्वांना प्रेम आणि सन्मान द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय खाली कॉमेंटमध्ये द्या. तुमच्या गावातले दिवाळीचे अनुभव आम्हाला शेअर करा.